नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? आणि आजचा व्हिडिओ काढतीये माझी मुलगी, कारण आज आहे mother's Day आणि mother's Day special मस्त असा नाश्ता बनतोय. तर डोसे माझे खूप फेवरेट आहेत आणि काय झालं की आज इच्छा झाली अशी डोसे खायची. मग त्यावेळेस म्हणजे अचानक इच्छा झाली तर आपण बाहेरूनच पीठ आणतो, तशाच प्रकारे मी बाहेरून पीठ आणलं आहे आणि मस्त असे डोसे बनवले. तर पहिली प्लेट माझ्यासाठी केली आहे, कारण मुलांची फरमाईश होती की मम्मी आज mother's Day म्हटल्यानंतर तुझी प्लेट आधी तयार कर. मी माझी प्लेट तयार तर करून ठेवली, पण ती झाली थंड, कारण मुलांचा डोसा पण मला बनवायचा होता आणि मी त्यांना सांगितलं होतं आधी तुमचा बनवून देते, पण नाही म्हटले आज तुझा दिवस आहे ना, मग आज तुझी जी प्लेट आहे ती तयार कर. मग मी माझा डोसा तर बनवून ठेवला आणि नंतर मुलांसाठी बनवला मस्त असा पिझ्झा डोसा. हा पिझ्झा डोसा म्हणजे आजकालच्या मुलांचं तर तुम्हाला माहिती आहे ना, त्यांना असं काहीतरी छान असं खावंसं वाटतं, म्हणजे पिझ्झा वगैरे तर फेवरेटच असतो. आणि बघा मी व्हिडिओ काढत होती तर कशी बघत होती ती, कारण मी म्हटलं तिला तू माझा काढलाय ना म्हटल्यानंतर मी पण आता तुझा काढणार आहे. मुलाला तर डोसा खूप आवडला, कारण त्याला अशा गोष्टी खूप आवडतात ज्यात चीज असेल त्या गोष्टी तर तो आवडीने खातो. मग टिफिनमध्ये पण मी अशा प्रकारे वेगवेगळं काहीतरी ट्राय करत असते, म्हणजे द्यायचा प्रयत्न करत असते जेणेकरून तो खाईल. मस्त अशा भाज्या टाकल्या होत्या मी आणि पिझ्झा सॉस लावला होता डोशाला आणि चीज. आणि नंतर आमचा छान नाश्ता झाल्यानंतर मुलगी म्हटली आज mother's Day म्हटल्यानंतर मी केक बनवणार. म्हटलं ठीक आहे, कारण तुम्हाला पण माहिती आहे की प्रीमिक्सपासून पण केक खूप छान मिळतात आणि प्रीमिक्स होतं घरामध्ये, तर म्हटलं ठीक आहे, त्याला जास्त काही असं करायला म्हणजे करायची गरज पडत नाही, फक्त प्रीमिक्स टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं, पाणी टाकायचं. तर इथं तिचं बॅटर जरा थोडंसं पातळ झालं होतं, पण प्रीमिक्स संपलं होतं. मग म्हटलं ठीक आहे. आणि तिला मिनी केक बनवायचा होता. मग एका प्लेटमध्ये तिने जसं मी करते त्याच प्रकारे नाही का करायचा प्रयत्न केला, म्हणजे माझे व्हिडिओज पाहते ती, नंतर मला म्हणजे बघतच असते ना घरामध्ये जेव्हा मी केक वगैरे बनवते, त्याप्रमाणे तिने सगळं साहित्य वगैरे अगोदरच केकचं काढून ठेवलं होतं. आणि हा तिचा पहिला केक आहे आणि मला खूप छान वाटलं की ती शिकतीये काहीतरी माझ्याकडून. आणि बघा तिने छान अशी म्हणजे क्रीम पण व्हिप केलेली आहे आणि सेम जसं मी करायचा प्रयत्न म्हणजे मी करते त्याच प्रकारे करायचा प्रयत्न तिने केला आहे. आणि ह्या आयडिया पण म्हणजे अशा आयडिया असतात ना त्यावेळेस मुलं तर तुम्हाला माहिती आहे त्या वेगवेगळ्या आयडिया घरात तर कधी कधी तरी मीच शिकते मुलांकडून, कारण मोबाईल द्वारे नाही का त्यांना असे आयडिया भेटले की लगेच मला सांगायला येतात, मम्मी किचनची ही टीप आहे, असं असं कर. मग काही काही गोष्टी मी त्यांच्याकडून शिकते आणि ते माझ्याकडून. तर मस्त असा केक तिचा छान फुगलेला आहे, म्हणजे जेवढा आम्हाला केक बनवायचा आहे त्या मानाने तर छान असा केक तयार झालेला आहे. तर याचे ती 4 पार्ट करणारी. तर हा अशा प्रकारे डब्बा घेतलाय किंवा काही कटर असो किंवा काही असो, आणि आपल्याला मिनी केक बनवायचा आहे म्हटल्यानंतर 3 केकचे पार्ट केले तरी चालेल, पण हा मोठ्या म्हणजे ट्रेमध्ये मोठ्या प्लेटमध्ये आपण केक बेक केला होता ना, म्हणून त्याचे 4 पार्ट झालेत. आणि बघा ती म्हणजे तिच्या पद्धतीने ट्राय करते. आणि काल काय झालं, मी रसमलाई बनवून ठेवली होती घरात आणि ती आज पडली उपयोगी. म्हणजे आज रसमलाई केक बनवतोय. रसमलाई होतीच आणि रसमलाई केक कोणाचा फेवरेट नसतो, सगळ्यांचा फेवरेट आहे. आणि घरचीच रसमलाई म्हटल्यानंतर कितीही टाका केकमध्ये. आणि बघा छान अशी रसमलाई टाकली आणि अशाच प्रकारे तिने लेअर केले. आणि जेव्हा मी केक बनवते ना त्यावेळेस माझी मुलं सोबतच असतात, त्यांना खूप आवडतं केक बनवताना पाहायला. म्हणजे ते बघतात डिझाईन, कधी कधी तर मला ते सांगतात मम्मी अशी अशी डिझाईन बनव, किंवा इंटरनेटवरती सर्च करतात केकच्या डिझाईन्स वगैरे आणि ते मला दाखवतात. बघा जसं तसं तिने केक छान असा बनवलेला आहे, मिनी केक. आणि फिनिशिंग करताना थोडासा प्रॉब्लेम झाला, थोडीशी हेल्प मी पण केली होती, पण जसं तसा मस्त असा केक बनवला. म्हणजे हा केक वगैरे उचलताना मीच तिला मदत केली. आणि नंतर तिने काय केलं, एका पायपिंग बॅगमध्ये खूप सारे कलर्स टाकले. म्हटली मला रेनबो टाईपमध्ये करायचे, पण ते जरा वेगळंच झालं, पण तरी पण खूप सुंदर होता केक. आणि पहिलाच केक तिने बनवला आहे, त्यामुळे मला पण खूप छान वाटलं. मस्त असं केक तर आमचा तयार झाला होता आणि मदर्स डेचं सेलिब्रेशन खूप छान झालं होतं. हा मदर्स डेचा व्हिडिओ म्हणून तर मी सेव्ह करून ठेवते यूट्यूबमध्ये, कारण हा मला आठवणीत राहीन. आणि हा पहिलाच मस्त असा केक बनवलेला आहे तिने, म्हणून मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर पण करते आणि सेव्ह पण राहील. मस्त ग्रीटिंग कार्ड बनवले होते त्यांनी. आणि तो मला म्हणत होता की माझा अगोदर वाच, कारण आमच्यात हा छोटा आहे ना, पण सगळ्यात म्हणजे सगळ्या गोष्टीत पुढं असतो आणि आम्हाला त्याला सांभाळून घ्यावं लागतं कधी कधी, जरा जास्त नाही तर रुसतो वगैरे तो. मग केक कापला आणि बघा त्याचं एक्सप्रेशन बघा नाही का, कारण तो म्हणायचा की काहीच नाही, छान बनवला केक. मुलांचं असंच असतं ना की तिला येतो तरी का, मी छान बनवला असता. याच्या अगोदर मी त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यांनी कोल्ड कॉफी कशी बनवली आणि त्याला पण असं म्हणजे कुकिंगमध्ये इंटरेस्ट आहे. आणि ह्या गोष्टी तर अशा म्हणजे मस्त खाण्याच्या गोष्टी त्याला खूप आवडतात, म्हणून बघा सारखा सारखा तो खायचा आणि मलाही खायला घालायचा. आणि खूप छान म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या गोष्टी मी मुलांबरोबर शिकते किंवा शिकवते त्यांना आणि त्यांना खूप आनंद भेटतो. आता ती केक खायला घालतीये म्हटल्यानंतर तो म्हटला नाही माझी मम्मी आहे, मी घालणार पहिल्यांदा. बिचारी साईडला उभी राहिली. मुलांचं असं असतंच हे बारके, नाही तर मग रुसा फुगी चालूच असते त्यांची. तर एक झालं की एक एक झालं. आता ती चारते म्हटल्यानंतर त्यांनी परत अजून घेतला आणि परत अजून म्हटलं मम्मी अजून खा. मला असं करून खूप सारा केक खायला लावला आणि आमचा केक सगळा संपला. म्हणजे वेट पण करत नव्हता, एक झालं की एक. आणि त्यांनी केक बनवला होता त्यामुळं म्हणजे जास्त मज्जा वाटायची त्यांना. आणि नंतर मग मी वॉकिंगसाठी बाहेर आले, कारण आज खूप केक खाल्ला होता आणि मस्त असा व्ह्यू झाला होता, मस्त असा दिवस गेला होता आणि खूप छान असा डे सेलिब्रेट झाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन आला असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय.